आणि आता आपण घेतो आहोत लेक माहेरचा कट्टाच्या सर्व नवरत्नांना सन्मानित करतो आहोत, ज्यांच्या परिश्रमाने हा भव्य सोहळा इथे संपन्न झाला, त्यांचा परिचय आणि आपण सन्मान घेतो आहोत. लेक माहेरचा कट्टाची ऍडमिन प्रमुख अर्थातच आपल्या सगळ्यांची लाडकी सारिका प्रमोद ढाणे, जिचा परिचय मी आपल्याला अगोदरच करून दिलाय, तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट. त्यानंतर लेक माहेरचा कट्टाच्या दुसऱ्या ऍडमिन गौरी अमोल तटकरे. गौरी अमोल तटकरे विविध उपक्रम यशस्वीरित्या राबवतात. sarika dhane यांचे वेळोवेळी लाभलेले मार्गदर्शन घेऊन त्यांनी आजपर्यंत अनेक यशस्वी कार्यक्रम केलेत. महाराष्ट्राची हिरकणी पुरस्काराने सन्मानित आहेत गौरी अमोल तटकरे. गौरी अमोल तटकरे. गौरी अमोल तटकरे. यानंतर खास mumbai तून आलेली सगळ्या पुरस्कारार्थीसह माझ्याबरोबर कायम कनेक्ट राहून डे नाईट तिने खूप काम केले. रात्री 2-2 वाजता मला संपर्कात राहिले, कारण मी कंटिन्युअस मागचे 10 दिवस 2-2 इव्हेंटमध्ये बिझी आहे, त्यामुळे तिला मला रात्री 1 नंतरच भेटावं लागत होतं ऑनलाईन. सौ अमृता विनायक बाचल. अमृता विनायक बाचल गेल्या 4 वर्षापासून हर्बल हेअर ऑइल आणि फेस पॅक मध्ये काम करते. महाराष्ट्र, गुजरात, बेंगलोरमध्ये 200 पेक्षा जास्त ग्राहक, ग्राफिक डिझायनिंग क्षेत्रात 2 वर्षाचा अनुभव आणि आपलं सगळं डिझायनिंग तिनेच केलंय. तिच्यासाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट. अमृता बाचल. यानंतर अमृता बाचल, गौरी अमोल तटकरे. गौरी अमोल तटकरे. यानंतर अमृता विनायक बाचल. अमृता विनायक बाचल. अमृता विनायक बाचल स्वतः ग्राफिक डिझायनिंग असणारी आणि तत्परतेने काम करणारी, हा इव्हेंट यशस्वी करण्यासाठी खूप कष्ट घेतले तिने. जोरदार टाळ्यांचा कडकडाट तिच्यासाठी. यानंतर शिवकन्या सविता तुषार मोढवे. शिवकन्या सविता तुषार मोढवे.
पुढे ना, पुढे.
शिवकन्या तुषार मोढवे आहात का शिवकन्या आपण? शिवकन्या मोढवे, शिवकन्या तुषार मोढवे, शिवप्रताप बाळूमामा गाथा नवनाथाची या मालिकांमध्ये सहभाग, किचन क्वीन स्पर्धेतली उल्लेखनीय कामगिरी करते ती आणि अनेक राज्यस्तरीय पुरस्कारांनी सन्मानित हिरकणी रत्न, यशवंतराव चव्हाण, झाशीची राणी, महाराष्ट्राची कन्या, इंटरनॅशनल रील फेस्टिवल पुरस्कार ट्रॉफी आणि सन्मान, India book of world record पुरस्कार, सुवर्णरत्न पुरस्कार, नारीरत्न पुरस्कार, मातृत्वाचा सन्मान, राज्यस्तरीय स्त्री शक्ती पुरस्कार अशा अनेक पुरस्कारावर मोहर उमटवणारी शिवकन्या सविता तुषार मोढवे. जोरदार टाळ्यांचा कडकडाट तिच्यासाठी. यानंतर आशू अमोलराव गाडे, आशू अमोलराव गाडे आहे का? आशू अमोलराव गाडे, आशू अमोलराव गाडे मागील 7 वर्षापासून रिसेलिंगचा व्यवसाय करते. टाइमपास म्हणून सुरू केलेला व्यवसाय तिची ओळख बनला, lek mahercha kattaशी जुळली गेली आणि युनिक नाव स्पर्धेसाठी नॉमिनेट झाल्याचा विशेष आनंद. सारिका आणि दीपालीताई mumbai यांच्याशी सुंदर मैत्री झाली आणि व्यवसायासोबत समाजात नाते निर्माण करणारं व्यक्तिमत्व. यानंतर सौ रुपाली विनोद कोतकर रावेत, रुपाली विनोद कोतकर LMKचे व्हॅलेंटियर आहेत हे, त्यांना मी निमंत्रित करते सन्मान घेण्यासाठी. रुपाली विनोद कोतकर, अर्चना सचिन निलावार, पिंपळे सौदागर, अर्चना सचिन निलावार. पुरस्कारार्थींनी कृपया जाऊ नका, आपला फोटो बाकी आहे जो मीडियाला जाणार आहे. रुपाली विनोद कोतकर, अर्चना सचिन निलावार, वैशाली परेश लष्करे, प्रिया राज खंडारे आणि स्मिता महेश गिरनारे या व्हॅलेंटियर आहेत आपल्या, त्यांनी यायचे. रुपाली कोतकर, अर्चना निलावार, वैशाली लष्करे, प्रिया खंडारे आणि स्मिता गिरनारे. विशेष सहकारी अजित कुंभार यांनी सुद्धा सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय. विशेष सहकारी अजित कुंभार यांनी सुद्धा यायचंय.
आणि यानंतर आपल्या LMKचा हा lek mahercha kattaचा नारीरत्न पुरस्काराला आर्थिक हातभाराचा पाठीशी हात देत आपलं अस्तित्व देणारी आणि अतिशय गुणी कलाकार अभिताराची संचालिका उज्ज्वला मेश्राम यांना सन्मानित करण्याची विनंती मी सारिका आणि जयाताईंना करते. आपल्या प्रायोजिका उज्ज्वला मेश्राम, उज्ज्वला मेश्राम, सारिका उज्ज्वलाची ट्रॉफी सारिकांनाही मी मंचावर निमंत्रित करते. सारिका यांनाही विनंती, त्यांनी मंचावर यायचंय. उज्ज्वला मेश्राम यांना आपण सन्मानित करतोय. आपल्या teamचे सन्मान, त्यानंतर आपल्या प्रायोजिका उज्ज्वला मेश्राम, यानंतर आपल्या पाठीशी उभारणारी माझी मैत्रीण उज्ज्वला मेश्राम. आणि उज्ज्वला व्यक्तिशः मैत्रीण म्हणून मी तुझे आभार व्यक्त करते. माझ्या एका शब्दावर तू सगळ्या गोष्टीसाठी आलीस आणि तयार झालीस. एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट उज्ज्वलासाठी. उज्ज्वला मेश्राम आपल्या या भव्य सोहळ्याला पाठीशी उभारणाऱ्या अभितारा आहे. त्यांचा स्पेशल जावेद हबीबचं आउटलेट आहे. तुम्हाला सगळ्यांसाठी छान सूचना आहे, नक्की एकदा भेट द्या. माझा सगळा लुक सुद्धा तिच्याकडनंच झालेला आहे. एकदा तिच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. यानंतर प्रिया यांना सन्मानित करण्याची विनंती मी करते. मी अजित कुंभार यांना सन्मान स्वीकारण्यासाठी निमंत्रित करते, विशेष सहकार्य करणारे. खरं तर सारिका बरोबर डे 1 पासून सगळ्या गोष्टीमध्ये अजित समाविष्ट आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
पुढे या, पुढे.